नमस्कार, मी पौर्णिमा, पौर्णिमाज रेसिपीमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत. मी आज आपल्याला हिरवी चिकन बिर्याणी कशी बनवायची ते दाखवणार आहे. माझी रेसिपी जर तुम्ही पहिल्यांदाच पाहत असाल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, सोबतच बेलचे आयकॉनही प्रेस करा. चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. हिरवी चिकन बिर्याणी बनवण्यासाठी मी इथे अर्धा किलो चिकन घेतलं आहे. ते स्वच्छ दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलं आहे. मॅरिनेशनसाठी मी इथे चार ते पाच चमचे दही घेतलं आहे, फ्रेश दही घेतलं आहे मी इथे. अर्धी वाटी कोथिंबीर, पाव वाटी पुदिना, दहा बारा हिरव्या मिरच्या, दहा बारा लसूण, लसूण पाकळ्या मी इथे सोलून घेतलं आहे आणि एक इंच आलं घेतलेलं आहे. आता आपण हे पहिल्यांदा चिकन मॅरिनेशन करून घेऊयात. त्यासाठी आधी आपण हे वाटण करून घेऊयात, हिरवी मिरची, कोथिंबीर, पुदिनाचं. त्यासोबतच मी इथे अर्धा किलो बासमती तुकडा घेतलेला आहे. तुम्ही इथे लॉंग ग्रेन राईससुद्धा घेऊ शकता. आलं लसूण पेस्ट घेतली आहे एक चमचा. खडे मसाल्यांमध्ये मी इथे दोन तेजपत्ता, चार हिरव्या वेलची, चार काळी मिरी, चार लवंगा आणि एक दालचिनीचा तुकडा घेतलेला आहे. त्यासोबतच मी इथे एक टोमॅटो आणि एक कांदा, कांदा उभा चिरून घेतला आहे आणि टोमॅटो चिरून घेतलेला आहे बारीक. मसाल्यांमध्ये मी इथे एक चमचा धणे पावडर, एक चमचा लाल तिखट आणि एक चमचा बिर्याणी मसाला, अर्धा चमचा हळद आणि एक चमचा मीठ घेतलेला आहे. आता पहिल्यांदा आपण हे वाटण करून घेऊयात मॅरिनेशनसाठीचं. इथे आपलं हिरवं वाटण तयार आहे. आता आपण चिकन मॅरिनेट करून घेऊयात. हे वाटण करत असतानाच मी यामध्ये थोडंसं चवीनुसार मीठ घातलं होतं आणि थोडंसं पाणी घालून हे वाटून घेतलं आहे. आता आपण हे चिकनवरती घालून घेऊयात सर्व वाटण. दही घालूयात. हे फ्रेश दही घेतलं आहे मी. हे आपण आता हाताने व्यवस्थित असं चिकनला लावून घेऊयात सर्व मसाला हा, दही वगैरे.
इथे मी पूर्ण वाटण चिकनला लावून घेतलं आहे व्यवस्थित. आता आपण हे झाकण ठेवून अर्धा तासासाठी रेस्टला ठेवूया. इथे तांदूळसुद्धा मी आता स्वच्छ पाण्याने धुवून दोन तीन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून अर्धा तास तांदूळसुद्धा भिजत ठेवते झाकण लावून. चला तर मग आता मी तांदूळ धुवून घेते, त्यानंतर हे भिजत ठेवते अर्धा तासासाठी. त्यानंतर आपण पुढची प्रोसेस बघूया. अर्धा तास झाला आहे, इथे आपलं चिकनसुद्धा व्यवस्थित मॅरिनेट झालं आहे आणि तांदूळसुद्धा व्यवस्थित असे भिजून झाले भिजवून झालेले आहेत, व्यवस्थित भिजले गेले आहेत. आता आपण बिर्याणी बनवायला घेऊया. ही बिर्याणी मी कुकरमध्ये बनवणार आहे, त्यामुळे अगदी दहा मिनिटांमध्ये ही बिर्याणी तयार होते, जर आपली ही पूर्वतयारी सगळी झालेली असेल तर. चला तर मग आता आपण ही बिर्याणी बनवायला घेऊया. इथे मी कुकर ठेवला आहे गॅसवर, कुकर गरम झाला आहे. आता यामध्ये मी तीन चमचे तेल घालते आणि एक मोठा चमचा भरून मी इथे साजूक तूप घालते. तेल आणि तूप इथे आपलं गरम झालं आहे. आता यामध्ये मी एक चमचा जिरं घालते. इथे जिरं फुललं की यामध्ये मी खडे मसाले घालते आपले. तमालपत्र, काळी मिरी, हिरवी वेलची, दालचिनी आणि लवंग. हे एक दोन मिनटं फक्त आपण परतूया. गॅसची फ्लेम मी लो ठेवली आहे. हे परतून झालं आहे आपलं. आता यामध्ये एक चमचा मी इथे आलं लसूणची पेस्ट घालते. आलं लसूणचा कच्चेपणा गेला. आता यामध्ये आपण कांदा घालूयात पहिल्यांदा. हा एक एक कांदा मी उभा चिरून घेतला, तो घालून घेते. हा गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपण परतून घेऊया. इथे कांदासुद्धा गोल्डन ब्राऊन झाला आहे. आता यामध्ये आपण एक टोमॅटो चिरून घेतलेला घालूया. टोमॅटोसुद्धा इथे सॉफ्ट करून घ्यायचं. थोडंसं सॉफ्ट झालं की आपण यामध्ये कोरडे मसाले घालूयात आपले. एक दोन मिनटं हे परतून घेऊया का टोमॅटो सॉफ्ट होईपर्यंत.
टोमॅटोसुद्धा सॉफ्ट झालेत. आता आपण कोरडे मसाले घालूया त्यामध्ये. धणे पावडर, लाल तिखट, हळद, मीठ आणि बिर्याणी मसाला. आता पुन्हा हे आपण एक दोन मिनटं परतून घेऊया. आता यामध्ये आपण मॅरिनेशन केलेलं चिकन घालूया. आता आपण या मसाल्यांमध्ये चिकन व्यवस्थित कोट करून घेऊया. गॅसची फ्लेम आता मी मीडियम करते. व्यवस्थित हे कोट करून झालं आहे मसाल्यांमध्ये चिकन. आता आपण यावर झाकण ठेवून पाच सहा मिनटं वाफ काढून घेऊया. एक शिट्टी होऊ द्यायची नाही आहे, फक्त पाच सहा मिनटं आपण हे वाफ काढून घेऊया चिकनला. एक पाच सहा मिनटं झालीत. आता आपण झाकण काढून घेऊयात कुकरचं. आता हे आपण हलवून घेऊया. दही आणि मिठामुळे याला पाणी सुटलं आहे मस्त. आता हे आपण यामध्ये निथळलेला तांदूळ घालून घेऊया, जो आपण भिजत घातला होता. तांदूळ घालून झाला आहे. आता या हा आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया चिकनमध्ये. व्यवस्थित असं मिक्स झाला आहे. आता आपण यामध्ये पाणी घालूया. कुकरमध्ये अगदी दहा मिनिटामध्ये अगदी आपला आपली ही बिर्याणी तयार होते, पूर्वतयारी झालेली असेल तर.
तांदूळ भिजेल इतपतच आपल्याला यामध्ये पाणी घालायचं. पुन्हा एकदा हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया तांदूळ आणि चिकन. आपल्याला यामध्ये आणखी पाणी ॲड करावं लागेल. आता या स्टेजला मी मीठ चेक करते, कारण त्यानंतर आपण चेक करू शकणार नाही. जर मीठ ॲड करावं लागलं तर मी थोडंसं मीठ ॲड करणार. आणखी यामध्ये मीठ घालूयात आपण. मॅरिनेशनसाठी तर मीठ वा घातलंच होतं आपण, पुन्हा आपण हे चेक करून घेऊयात. मी जे मीठ घातलं होतं ते अगदी पुरेसं झालं आहे, त्यामुळे मला मीठ ॲड करावं लागणार नाही. आता मीडियम गॅसवरती, मीडियम हीटवरती आपण या कुकरच्या दोन शिट्ट्या करून घेऊयात. चला तर मग आता कुकरच्या शिट्ट्या होण्याची वाट पाहूयात. कुकर थंड झाला आहे, आता आपण झाकण काढून बघूयात आपली बिर्याणी कशी झाली आहे ते. वाव, सुगंध पसरला आहे किचनमध्ये, मस्त. हे पहा, मस्त झाली आपली इथे बिर्याणी. इथे आपली hirvyavatanatilchicken biryani खाण्यासाठी तयार आहे. ही बिर्याणी कुकरमध्ये बनवण्यामुळे अगदी झटपट होते, पाच ते दहा मिनिटांमध्येच अगदी ही होते. पूर्वतयारी थोडीशी आपण करून घेतली की ही झटपट बिर्याणी होते. वेळात वेळ काढून माझी रेसिपी पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून खूप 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 धन्यवाद. माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट्सद्वारे कळवायला अजिबात विसरू नका. चला तर मग पुन्हा आपण भेटूयात अशाच काही झणझणीत, चमचमीत आणि खमंग अशा रेसिपींसोबत. धन्यवाद.